देवा, संत म्हणतात देवा आमचा कशाने उद्धार होईल? देवालाच का बरं विचारतात? कारण देव शब्द हा दातृत्ववाचक आहे. देव शब्द हा दातृत्ववाचक आहे. देणारा जो असतो त्यालाच देव म्हटलं जातं, अन्यथा देव कोणालाही म्हणलं जात नाही. आपण एखाद्याला म्हणतो देव माणूस, खूप देव माणूस आहे बरं का. देव माणूस का बरं? कारण तो अनेकांच्या मदतीला धावलेला असतो, तो देणारा असतो, म्हणून तो देव माणूस. जो देणारा आहे त्याला देव म्हणतात. आणि असा देव त्याच्याविषयीचा भाव आपल्या हृदयात असावा. कसा भाव हृदयात असावा? मराठीतला पहिला ग्रंथ लीळाचरित्र, मराठीतला पहिला आद्य ग्रंथ लीळाचरित्र हा लिहिला गेला रुद्रपूर या गावामध्ये, विदर्भामध्ये. आणि त्या ग्रंथामध्ये स्वामी श्री चक्रधर भगवंतांनी आजच्या कीर्तनामध्ये तुम्हाला नवीन नवीन मुद्दे तुम्हाला ऐकायला मिळतील. त्या कीर्तनामध्ये हे कीर्तन सांगत असताना तो ग्रंथ लीळाचरित्र नावाचा ग्रंथ आहे, मराठीतला पहिला आद्य ग्रंथ किंवा चरित्र ग्रंथ. त्या ग्रंथामध्ये आलेला स्वामी श्री चक्रधर भगवंतांनी आम्हाला सांगितलेला एक सिद्धांत आहे. आम्हाला देवाला आधी भाव अर्पण करावा लागेल. काय मी मशक विन विन कवणे परेश्वरा ते तोष विन, काहीच ना पूजा करीन माते काहीच नाही. देवा माझ्याजवळ तुझं पूजन करण्यासाठी काहीच नाही, नाही फळ नाही फुल नाही काहीच नाही. तू सांगितलं गीतेमध्ये पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रेषरी. तू मस्त सांगितलं देवा, परंतु माझ्याजवळ काहीच नाही, मी फुटक्या कपाळाने तुझ्या जवळ आलेलो आहे. देवाने एक कथा सांगितलेली पेंद्या रावणाची. रावणाचा भाव तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, परंतु पेंद्या नावाचा एक गुराखी आहे. पेंद्या म्हणजे आपला द्वारकेत द्वापर युगातला नाही बरं का, एका पेंद्या नावाचा एक गुराखी आहे. तो गुराखी जंगलामध्ये जायचा आणि जंगलामध्ये गेल्यानंतर एका झाडाखाली एक शिवलिंग होतं, एक शंकराची शिवलिंग असणार ते त्या शिवलिंग पाहिलं त्याने एक दिवस आणि तो म्हणला देव या झाडाखाली आहे, आता मी गाई सोडून दिल्यात, मला आता काय काम नाही, आता मी बेलपत्र काहीतरी वाहतो. शंकराला बेलपत्र आवडतीचा आहे म्हणून तो बेलपत्र व्हायचा. आता देवाने ठरवलं याची परीक्षा पाहायची. कालांतर निघून गेला, दुष्काळ पडू लागला, बेलाचं झाड वाळून गेलं. आता काय करावं? बेलपत्रम काय मिळाला झाडाला, कुठेतरी एखादा फुल दिसायचं एखाद्या झाडाला, तो फुल ते आणून तो व्हायचं. अजून दुष्काळ पडला, झाडाची फुलं नाहीशी झाली, पानं राहिली, पानं वाहू लागला, पानं संपली, काड्या राहिल्या झाडाला, झाडाच्या काड्या त्या पिंडीला वाहू लागला. तो एवढा देवाच्या भक्तीमध्ये तल्लीन झाला, मग्न झाला आणि दुष्काळ अति दुष्काळ पडला आणि आता सगळे झाडं वाळून गेले, काळ्या शिल्लक राहिल्या नाही, काहीच नाही. त्यावेळेस आता बेभान झाला, आता काय वाहू देवाला.
म्हणून जंगलामध्ये पडलेले गोटे उचलले आणि हा दगड माझा फुल म्हणून देव स्वीकार करेल. तो दगड उचलला आणि त्या देवस्थानाकडे त्या देवावर वाहण्यासाठी चालला. देव प्रसन्न झाला, अरे थांब पिंद्या, काय करतो? तुम्हाला माझ्याजवळ काहीच नाही देवा, माझ्याजवळ जे आहे ते वाहण्याचा प्रयत्न करावा. म्हणून स्वामी श्री चक्र भगवंतांनी सिद्धांत सांगितताना सांगितलाय की भाव हा पेंद्याचा भाव आमच्या मनामध्ये असू द्यावा, पेंद्याचा भाव मनामध्ये असू द्यावा.